नमस्कार मंडळी, उन्हाळा आला की आपल्याकडे बाजारात कलिंगडं, खरबुजं, टरबुजं भरपूर अवेलेबल असतात. ही फळं आपल्याला शीतलता तसंच पौष्टिकताही देतात. तर आज मी केला आहे खरबूज म्हणजे muskmelonचं juice केलं आहे. तुम्ही याला juice म्हणू शकता, shake म्हणू शकता किंवा अगदी मस्तानीसुद्धा म्हणू शकता. मस्त पिकलेलं खरबूज घ्यायचं, म्हणजे ज्याचा देठ ना चांगला वाळलेला असला पाहिजे, बाजूनं जरासं येल्लोइश झालेलं असलं पाहिजे आणि त्याला सुगंध आला पाहिजे, तर समजायचं खरबूज मस्त पिकलेलं आहे. तसं पिकलेलं खरबूज घेऊन छान चिरून घ्यायचं आहे, त्याचे दोन भाग केले, मधल्या बिया चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायचे. त्यानंतर खरबुजाची पाट काढायची, म्हणजे त्याची साल काढायची आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण खरबुजाचे केलेले तुकडे घालायचे सगळे, त्याचबरोबर घालायची दोन चमचे साखर. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा खरबूज ज्या प्रमाणात तुमचं गोड किंवा फिक्का आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये साखर घालू शकतात. माझं मध्यम होतं त्यामुळे दोन चमचे फक्त साखर घातली आहे. चिमूटभर मीठ घातलं आहे. मीठ पण टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घालू शकतात. आता आज जो मी करते तो juice, त्यामध्ये मी दुधाचा वापर नाही केला आहे, फक्त बर्फाचे क्यूब घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही त्यात दूधसुद्धा घालू शकतात. म्हणूनच मी juice म्हटलं. जर बर्फ जर दूध घातलं तर तुम्ही त्याला shakeसुद्धा म्हणू शकतात. थोडं आईस्क्रीम घालून केलं तर तुमची त्याची मस्तानी होऊ शकते. तर मी घातले आणि मस्त दाटसर आपला juice तयार झालेला आहे. आता हा juice यावरती टाकला आहे मस्त चमचाभर vanilla ice cream. Vanilla ice cream जास्त छान चव दिसतं. व्हॅनिला आईस्क्रीम नसेल तर दुसरं कुठलंही चालेल, फक्त चॉकलेट फ्लेवरची नका घालू. त्याचबरोबर याला बारीक केलेल्या आपल्या खरबुजांच्याच तुकड्यांनी सजवलं आहे की आपला खरबुजाचा juice तयार होतो. नक्की करून बघा.